मित्रांनो नमस्कार. नुकतंच आपल्या सर्वांना माहिती की केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी 3% महागाई भत्त्याची वाढ केलेली आहे. आता त्याच धर्तीवर राज्य सरकारी कर्मचारी, अधिकारी तसंच जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत अशा केंद्र सरकारच्या धर्तीवर 1 जुलै 2025 पासून 3% महागाई भत्त्यात वाढ थकबाकीसह देण्याचा निर्णय विनाविलंब घ्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने केली आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 1 जुलै 2025 पासून ही 3 टक्क्यांची वाढ केलेली आहे. त्यानुसार केंद्रीय कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 55 टक्क्यावरून 58% इतका झाला. राज्य सरकारच्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना महागाई भत्त्यातील वाढ पूर्वलक्षी प्रभावाने लागू झाली आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत विनाविलंब निर्णय घेण्यात यावा अशी मागणी महासंघाने माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांना दिलेल्या निवेदनात सादर केले, जेणेकरून राज्य कर्मचाऱ्यांची दिवाळी ही आनंदात आणि विनाविलंब होईल साजरी.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.